धुळे जिल्हाधिकारी कार्यालय येथे खरीप हंगामपूर्व दोन हजार पंचवीस ची पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत आढावा बैठक संपन्न. जिल्हाधिकारी कार्यालय येथील नवीन नियोजन सभागृहात आज जिल्हास्तरीय खरीप हंगामपूर्व दोन हजार पंचवीस ची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत सदर ही बैठक घेण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी आमदार काशीराम पावरा, मंजुळाताई गावित, माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, उपवनसंरक्षक नितीन कुमार सिंग, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा कृषी अधिकारी सूरज जगताप, कृषी विकास अधिकारी सीताराम चौधरी आदी पदाधिकारी अधिकारी यांच्या उपस्थितीत सदर खरीप हंगामपूर्व दोन हजार पंचवीस ची जिल्हास्तरीय बैठक घेण्यात आली. यावेळी जयकुमार रावल यांनी सांगितले की जिल्ह्यात गतवर्षी चार लाख छत्तीस हजार सहाशे शहात्तर हेक्टर क्षेत्रापैकी तीन लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे एकोणसाठ हेक्टर खरीपाची पेरणी झाली होती, तर नव्वद हजार एकशे चोवीस हेक्टर क्षेत्रावर रब्बीची पेरणी झाली होती. म्हणजेच पंचवीस टक्के क्षेत्रावर रब्बी पिकांची पेरणी होते. हे क्षेत्र वाढवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा, उत्तम बियाणे, खतांचा पुरवठा, शेतीसाठी प्रशिक्षण शिबिरे, पाणी व्यवस्थापन, पीक विमा आणि अर्थसहाय्य योजना, शेतमालाला योग्य बाजारपेठ, कृषी विद्यापीठे व संशोधन संस्थांद्वारे नवे उपाय शोधून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवाव्यात. डाळवर्गीय तेलबिया पीक पेरा वाढवण्यात यावा. कृषी सहाय्यकांना शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढीसाठी प्रयत्न करावेत. शेतकऱ्यांना हवामान, कीड, रोग, खत व्यवस्थापन, बियाणे लागवड, जागतिक पीक पेराची माहिती देण्यासाठी कृषी विभागाने चित्रफितींच्या माध्यमातून व्हिडिओ तयार करावेत. त्यातून शेतकऱ्यांमध्ये शेती शाळा, ग्रामसभा, व्हॉट्सअप व इतर माध्यमांचा वापर करून जनजागृती करावी, असे माध्यमातून या ठिकाणी कृषी विभागाला आवाहन केले आहे. बी बियाण्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही, तसेच जिल्ह्यात कुठेही बोगस बियाणे, खते विक्री होणार नाही, यासाठी कृषी विभागाने खते बियाणे विक्री करणाऱ्या दुकानांची तपासणी करावी. शेतकऱ्यांना मागणीनुसार खते बियाणांचा पुरवठा व्हावा. तसेच नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण म्हणून शेतकऱ्यांना पीक विम्याबाबत मार्गदर्शन करावे. शिवाय शेतकऱ्यांच्या लाभाच्या विविध योजना शासन राबवित आहेत, या योजनांची माहिती शेतकऱ्यांना देण्यात यावी, असे देखील या ठिकाणी वृत्तवाहिनीशी बोलताना पालकमंत्री जयकुमार रावल यांनी सांगितले. तर या प्रसंगी या ठिकाणी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सूरज जगताप यांनी सांगितले की खरीप हंगामासाठी एकूण सव्वीस हजार नऊशे तेरा क्विंटल विविध पिकाचे व अकरा लाख कापूस बियाणांची पाकिटाची मागणी कृषी आयुक्ताकडे करण्यात आली आहे. यामध्ये महाबीजकडून कापूस वगळता दोन हजार दीडशे क्विंटल विविध पिकांचे बियाणे व खाजगी कंपनीमार्फत चोवीस हजार सातशे त्रेसष्ट क्विंटल बियाणांचा समावेश आहे. जिल्ह्यासाठी खरीप हंगामासाठी एक पॉईंट चारशे बावन्न लाख मे टन रासायनिक खतांची मागणी करण्यात आली आहे. पैकी एक पॉईंट झिरो बहात्तर लाख मे टन खतांचं आवंटन कृषी आयुक्तालयाने जिल्ह्यासाठी मंजूर केले आहे. तर कृषी कृषी निविष्ठांचे गुणवत्ता नियंत्रणासाठी पाच भरारी पथके देखील तयार करण्यात आले असून सोळा गुणवत्ता निरीक्षकामार्फत जिल्हा स्तरावर सनियंत्रण करण्यात येणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अंतर्गत चौऱ्याण्णव कांदा चाळ, पंचवीस नेट शेड हाऊस, तेरा सामूहिक शेततळे, नऊ पॅक हाऊस, छप्पन्न मिनी ट्रॅक्टर, कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत महा डीबीटी प्रणालीवर अडीचशे ट्रॅक्टर, साडेतीनशे रोटावेटर, शंभर थ्रेशर, दीडशे पलटी नांगर, पंधरा कल्टिवेटर व दीडशे इतर अवजारे असा बाबींचा समावेश बाबींचा लाभ देण्याचे प्रस्तावित आहे, अशी माहिती या ठिकाणी त्यांनी दिली. तर यावेळेस कर्ज वितरण, कृषी विद्युत जोडणी, पशुसंवर्धन विभाग, दुग्ध विभाग विभागाचा आढावा देखील या ठिकाणी घेण्यात आला. तर यावेळेस पालकमंत्री रावल यांच्या हस्ते कृषी विभागामार्फत तक्रार दाखल करण्यासाठी निवारण कक्ष तसेच कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती अपडेट देण्यासाठी व्हॉट्सअप क्यू आर कोड अनावरण तसेच पीएम किसान योजनेचे भित्तीपत्रकाचे अनावरण या ठिकाणी करण्यात आले. या बैठकीस विविध विभागाचे अधिकारी देखील उपस्थित होते.
त्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या.
खालपर्यंत सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि एक तुम्ही बुकलेट बी करा, लोकांना आपले कृषी सहाय्यकांनी मांडणी पण केली पाहिजे.
चालेल. आपल्या जिल्ह्यात अ, अ, करण्यात आलेले आहे. त्यानंतर पी एम पी योजना आहे, म्हणजे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना कृषी विभागात राबवली जाते. या योजनेअंतर्गत सुद्धा पाचशे त्रेचाळीस युनिट वेगवेगळे, म्हणजे छोटे छोटे फूड प्रोसेसिंग युनिट.
आणि आता हे जे तुम्ही पहिला मुद्दा म्हटले, ते दोन ठिकाणी सांगा मला. आंबा, पेरू, लिंबू, सीताफळ, केळी.
साखरे ठेवू.
थोडं जरा तुम्ही स्वतः पालकमंत्री
गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सहानुग्रह अनुदान योजना, अ, सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग अ, उभारण्यासाठी आता मंजुरी दिलेली आहे.
एवढी घाई नका करा तुम्ही.
अ, हे उद्योग दा- उभा राहिलेले आहेत पूर्णपणे आणि याच्यामध्ये micro food food processing unit आहे. राजगिरा ला अ, म्हणजे राजगिरा लाडू असेल किंवा अ, असे मी वाचून दाखवतो लगेच. फीडमध्ये सात बेकरी प्रॉडक्ट, बेकरी प्रॉडक्टमध्ये पाच
गोपीनाथ मुंडे शेतकरी
अपघात अपघात सहानुग्रह अनुदान योजना शहाण्णव लाभार्थ्यांना अ, या अंतर्गत लाभ दिलेला आहे. अ, अपघातामध्ये अपघाती निधन झालं अ, शेतकऱ्याचं किंवा शेतकरी. त्यानंतर पुढची योजना आहे अ, प्रधानमंत्री पीक विमा योजना. या योजनेअंतर्गत ऐंशी हजार नऊशे अ, लाभार्थ्यांना बावीस कोटी एकसष्ट एकसष्ट लाख रुपये निधी अ, मंजूर करून अ, खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे.
प्रधानमंत्री
अ, विस्तारा विस्तारामध्ये अ, मागच्या वर्षी अ, मागच्या वर्षी ब्याण्णव शेती शाळा शेतकऱ्यांसाठी आयोजित करण्यात आलं उत्पादन उत्पादकता वाढीसाठी.
आता तालुकास्तरीय अधिकारी जरा
अ, अ, त्यानंतर पुढे आहे कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत तीनशे सत्तेचाळीस लाभार्थी.
शेती शाळा काय योजना
शाळा योजनांमध्ये अ, शेतकऱ्याच्या उत्पादकता उत्पादन उत्पादकता वाढीसाठी अ, शेती शाळांचे वर्ग घेतले जातात. अ, तर प्रत्येक वर्गामध्ये शेतकऱ्या
कुठे घेतलेले वर्ग कुठे कुठे घेतले?
एक दोन ठिकाणी सांगतो का?
केव्हीकेच्या सायंटिस्ट पण आम्ही घेऊन गेलो होतो. त्यांनी एक वेळेवर लागवड केली होती ठिबकवरती, एक वीस ते पंचवीस टक्के त्याच्या उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे. आपण शेवटी सहा वर्ग झाल्यावर आपण शेती देऊन घेत होते, ते म्हणजे पंचवीस शेतकरी शेती शाळेचे आणि गावातील जे इतर शेतकरी आहेत त्यांनाही तो आम्ही रिझल्ट दाखवून दिला आणि नवीन याच्यामध्ये ते आता अडॉप्ट करतील.
शेतकरी बनलेले आहे. मका आणि पपई, केळी तर आहे, परंतु कापसाचे क्षेत्र कमी होण्या होण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये माझं असं आहे विषय की जे व्हरायटीमध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव कमी होत असेल ती व्हरायटी आपल्याकडे आली पाहिजे. वायवण सारखी एक व्हरायटी गुजरातकडनं आमचे शेतकरी आणतात आणि त्याचं उत्पन्न चांगला आलेलं आहे. तर ती जर कृषी केंद्रामध्ये त्याची व्हरायटी आली तर आपले शेतकरी त्याची लागवड करतील.
येस, खरंच आहे, उत्पन्नाही कमी कारण आहे आणि बीटीचं बियाणं एकाच ठिकाणी एका क्षेत्रात लगातार आल्यामुळे उत्पन्नही कमी कमी होत चालली आहे. आणि मेजर म्हणजे कापूस वेचणीचा मेजर संग्राम आहे. आता मी तो कापूस बारा बारा रुपये किलो वेचणीला पण वेळ जातो, म्हणून शेतकरी पण त्रस्त आहे. म्हणजे त्याने काय होतं की शेतकरी म्हणजे शेतकऱ्या खरं तर परवडणार न करण्याची रिझन मधला हा एक कारण आहे.
सोंग करावं, शेतकऱ्यांकडनं तो सोंग करावं आणि ती मुभा द्यावी. आणि ते आणलं का ते पण जमा करून देतात किंवा तपासणी करतात आणि त्याच्यामध्ये तो अं, बिजोय आपल्याकडे येत नाही. तसं काही करता येईल का? म्हणजे लिगली नाही, पण जर.
पुढचं घ्या. नंबर जाहीर केला. दरवर्षी बदलायला नको, एकच नंबर.
नाही सर, एकच.
काय नंबर? सोपा पाहिजे. आज दरवर्षीप्रमाणे धुळे जिल्ह्याच्या खरीप हंगामाची बैठक करण्यात आली. त्याच्यामध्ये आमचे सारे आमदार आणि आमचे सारे पदाधिकारी यांनी जिल्हा प्रशासनाने भाग घेतला. आज बौद्ध पौर्णिमाच्या निमित्ताने सुट्टी जरी असली तरी हे काम आमचं प्राथम प्राधान्यक्रमाचं आहे असा विचार करून आमच्या कृषी विभागाने हा कार्यक्रम त्याच्यामध्ये घेतलेला आहे. मागच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर पपई संदर्भात जागतिक स्तरावरचं ॲव्हरेज जे आहे हे धुळे जिल्ह्याने गाठलेलं आहे. याच्यामध्ये कापसा संदर्भात देशामधलं जे ॲव्हरेज आहे ते धुळे जिल्ह्याने गाठलेलं आहे. परंतु आमचा प्रयत्न असा आहे की जागतिक स्तरावरचं जे काही पीक पेरणीचं यील्ड आहे, ॲव्हरेज आहे, ते आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे. त्याच्यासाठी पुढच्या वर्षामध्ये जिल्हा आमचा कृषी विभाग हा प्रयत्न करणार आहे. मोठी चिंतेची बाब अशी आहे की धुळे जिल्ह्यामध्ये साधारणतः चार सव्वा चार हजार म्हणजे चार लाख तीस तीस हजार एकरवर हा पावसाळ्यामध्ये पेरणी होते, पण पावसाळ्यानंतरच्या दिवाळीनंतरच्या याच्यामध्ये केवळ नव्वद हजार म्हणजे साधारणतः एक लाख एकरवरच पेरणी होते, म्हणजे पंचवीस टक्केवरच पेरणी होते, पंच्याहत्तर टक्केवर पेरणी होत नाही. आणि मग पावसावर अवलंबून असणारा शेतकरी हा मोठ्या प्रमाणात आपल्या जिल्ह्यामध्ये आमचा प्रयत्न आहे की सिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त सिंचन क्षेत्र वाढवू. मागच्या काळामध्ये रोजगार हमी मंत्री असताना पस्तीस हजार विहिरी या धुळे जिल्ह्यामध्ये दिल्या आहेत. अजून काय पडलं तर ते करू, छोटे जलसंधारणचे कामं उभं करू आणि बारमाही शाश्वत शेतीच्या निमित्ताने धुळे जिल्ह्यामध्ये बारमाही शेती होऊ शकेल, दोन पीक किमान होऊ शकेल तर तीन पीक असा जर आमचा शेतकरी काढेल तर आर्थिक त्याला ताकद मिळू शकेल आणि तशा प्रकारचा संकल्प आम्ही केलेला आहे. आमच्या आम्ही सगळ्या राष्ट्रीय कार्यामध्ये आम्ही सगळ्या कामाला पंतप्रधान मोदींना पाठिंबा देत असताना जर आम्हाला राष्ट्रीय कामामध्ये योगदान करायचं असेल तर शेतकऱ्यांची आय, शेतकऱ्यांची ताकद, शेतकऱ्यांचं उत्पन्न हा मोदी साहेबांनी सांगितलं की दुप्पट झालं पाहिजे आणि म्हणून त्याच्यामध्ये यील्ड कसा वाढेल, त्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये शेती कशी होऊ शकेल, त्या संदर्भात कृषी विभाग हा यावर्षी पूर्णपणे काम करणार आहे आणि मला विश्वास आहे की त्यांच्या या प्रयत्नामधून यश मिळून धुळे जिल्हा शेती क्षेत्रामध्ये अग्रक्रमामध्ये असलेला जिल्हा हा पुढच्या काळामध्ये निर्माण होईल, हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. खरीप हंगामाच्या या नवीन हंगामाच्या शुभेच्छा देतो आणि वरुण राजाला प्रार्थना करतो की या वर्षी मागच्या वर्षासारखंच आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये पाऊस पडू दे.
भाऊ, जिल्हा विकासा.
फार पूर्वीपासून धुळे शहरामध्ये हजारो एकरवर धुळे जिल्ह्यामध्ये बी एस सी ॲग्रीची संस्था आहे. तिला कसं काय आपल्याला विस्तार करून विद्यापीठ स्तरापर्यंत पोहोचवता येईल हा प्रयत्नसुद्धा पुढच्या काळामध्ये होणार आहे. पोखरा योजना जी आहे ती अनेक जिल्ह्यांना, आमच्या जिल्ह्यालाही मिळाली नाही आणि म्हणून ती पोखरा योजना ही आपल्याला मिळू शकेल. याच्यासाठी पोखरा सदृश योजना जी आली त्याच्यामध्ये धुळे जिल्ह्याचा सहभागी आपल्याला करता
भाऊ, नकली जे.
येईल. बोगस बियाणे जर येतात तर त्या बोगस बियाणे संदर्भात कठोर आणि कडक कारवाई केली पाहिजे. आमचे पथकं आम्ही स्थापन करण्यासंदर्भातल्या सूचना दिल्या आणि कोणालाही त्याच्या माध्यमातून फसवणूक होणार नाही ही जबाबदारी ही कृषी विभागाला आम्ही दिलेली. त्याच्यामध्ये एक हेल्पलाईन नंबर त्यांनी काढलेला आहे, त्याच्यामध्ये seven four double nine four four five three four nine असा हा नंबर आहे. या नंबरच्या माध्यमातून जर आपण संपर्क केला तर चोवीस बाय सात आपल्याला हेल्पलाईन त्याच्या माध्यमातून मिळणार आहे आणि त्या संदर्भात एक क्यू आर कोड देखील कृषी विभागाने दिलेला आहे. आणि यावर्षी बोगस बियाणं, नो टॉलरन्स फॉर बोगस बियाणं, हे झिरो टॉलरन्स फॉर बोगस बियाणं अशा प्रकारची भूमिकासुद्धा या धुळे जिल्ह्यामध्ये कृषी विभागाने घेतली आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना सगळ्या प्रकारची मदत, हँड होल्डिंग जसं हात धरून त्यांच्याबरोबर साथीला साथ, खांद्याला खांदा मिळून कृषी विभाग शेतकऱ्यांबरोबर काम करेल अशा प्रकारची भूमिका कृषी विभागाने घेतली. धन्यवाद.